या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज gastro liver care and GI endoscopy centre, SS Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे SS Baldeva hospital, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा विक्रम खेलबुडे यांची 13व्यांदा निवड करण्यात आली. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा पार्क चौकातील श्रमिक पत्रकार संघाच्या कार्यालयात करण्यात आली. या बैठकीत एकमतानं पुन्हा एकदा अध्यक्ष म्हणून विक्रम खेलबुडे यांची निवड करण्यात आली. तर सरचिटणीसपदी सागर सुरवसे तर खजिनदारपदी किरण बनसोडे यांची एकमतानं निवड करण्यात आली. सध्या सुरू असलेल्या पत्रकारांसाठी घरकुल गृहनिर्माण योजना अंतिम टप्प्यात आली आहे. या कामात कोणताही व्यत्यय येऊ नये, तसेच त्यांनी आतापर्यंत केलेलं काम उत्तम पद्धतीनं सुरू असल्यानं सर्वच सदस्यांनी एकमतानं खेलबुडे यांच्या कामाचं कौतुक करत पुन्हा त्यांनाच मुदतवाढ द्यावी असं सुचवलं. त्याला सर्वांनी सहमती दर्शवली. या निवडीनंतर विक्रम खेलबुडे यांनी येत्या गणेशोत्सवापूर्वी सर्व नोंदणीकृत पत्रकारांना घर कसं मिळेल यासाठी प्रयत्न केले जाईल असं आश्वासन दिलं. याचवेळी खेलबुडे यांनी पत्रकारांसाठी असलेल्या मेडिक्लेम योजनेबाबत सर्वांनी सहकार्य करावं अशी विनंती केली. या निवडीनंतर नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.